चंद्रपुरात शहरातील जटपुरा गेट परिसरातील स्वर्गीय कन्नमवार यांच्या पुतळ्याला काँग्रेस नेते माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी माल्यार्पण करत कन्नमवारांच्या अतुलनीय कार्याचे स्मरण केले.
विकासाची दृष्टी असणारे लोकनेते म्हणून दादासाहेब यांची ओळख महाराष्ट्राला होती. खडतर प्रवास की पेपर विकणारा मुलगा ते महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदापर्यंत जातो, तेही गडचिरोली चंद्रपूर सारख्या झाडीपट्टीतील दुर्गम भागातील कुठलीही साधनं नसताना गांधी विचाराने प्रेरित होऊन काँग्रेसमध्ये प्रवेश होतो, गांधींचा विचार आत्मसात करतो आणि गांधी विचारानेच संपूर्ण आयुष्य त्यांनी जगले, ते जगले. बांधकाम मंत्री म्हणून, दळणवळण मंत्री म्हणून एक अल्प समाजातील एक घर उभं करणारा, घर बांधणारा, विहीर खोदून पाणी देणारा समाज आणि त्या समाजातला माणूस महाराष्ट्राचं नेतृत्व करून इतरांना आश्रय, इतरांना घर देतो, इतरांना पाण्याची व्यवस्था करून देतो, हे आपल्या छोट्या समाजासाठी नक्कीच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.